जालन्यात काळवीट शिकार प्रकरणी गारखेडा गावात एकाला अटक, जालना वन विभागाची कारवाई. माननीय न्यायालयानं आरोपीला 3 दिवसांची वन कोठडी सुनावली. जालना वन विभागानं केलेल्या कारवाईत काळवीट या संरक्षित वन्य प्राण्याची शिकार आणि तस्करी करणाऱ्या एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याच्या घरात काळविटांचं मांस, शिंगे आणि शिकार करण्यासाठी वापरलेली साधनं जप्त करण्यात आली आहेत. आज दिनांक 16 रोजी मंगळवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास प्रसिद्धी पत्रकाद्वारे मिळालेल्या माहितीनुसार वन विभागाला गुप्त माहिती मिळाली होती की जाफराबाद तालुक्यातील गारखेडा गावात संतोष विश्वनाथ काळे नावाचा व्यक्ती वन्यप्राणी काळविटाची शिकार आणि तस्करी करत आहे. या माहितीच्या आधारावर 14 सप्टेंबर 2024 रोजी वन विभागाच्या पथकानं संतोष काळेच्या घरावर छापा टाकला. या छाप्यात त्याच्या घरात काळविटाचं मांस ठेवलेलं फ्रीज, काळविटांची शिंग, नॉयलांचे जाळे, सुरी आणि चाकू यांसारखे साहित्य आढळले. वन विभागानं हे सर्व साहित्य जप्त केलंय. आरोपीला अटक आणि वन कोठडी. वन्यजीव संरक्षण अधिनियमनुसार संतोष विश्वनाथ काळे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 15 सप्टेंबर रोजी त्याला जाफराबाद येथील प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्यासमोर हजर करण्यात आले. न्यायालयानं आरोपीला 3 दिवसांची वन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीमती NP फुले करत आहेत. सदरील कारवाई वनरक्षक प्राथमिक छत्रपती संभाजीनगर गजेंद्र हिरे, उपवन संरक्षक श्रीमती सुवर्णा माने यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सहाय्यक वन संरक्षक SN Mundhe यांच्या नेतृत्वाखालील टीममध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीमती NP फुले, वनमंडळ अधिकारी भोकरदन YM Domble, वनपरिमंडळ अधिकारी बदनापूर श्रीमती RD दुनगहू यांच्यासह अनेक वनरक्षकांनी कारवाई केली आहे.